की समजा मला झाली पा सर्दी लई. सर्दी कामुळे झाली तुम्हाला सांगतो मी. तर मंडळी पहा, आता इथे मी सिताफळ खालो पहा. आता इथे माझं सिताफळ आहे. हे पहा इकडं, इथं आता हे जे फारी का, या फारीमध्ये सोयाबीन असं टाकायचं. तर रामराम मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 11. आणि मंडळी, आता मी इकडे शेताकडे चाललो पहा. तर बाकीचे दोघं तिघं जण गेले शेतामध्ये. तर मी आता इकडे मागून आता समजा एकटा चाललो आता मी. तर पुढं कोण कोण गेलं तुम्हाला सांगतो आता. पुढे गेले पाय आई बाबांना आपली कस्तुरी गेली का नाही. आणि आता इकडं मी आता चालू आता इकडून मागून का नाही. मला जरा उशीर आला, म्हणजे मला कसं आहे रोज उशीर आला मला कसं का नाही. आणि कसं आपल्याला सगळे कामं गिमं करून राहतात, म्हणजे घरचे नाही बरं, दुसरे कामं का आपले राहतात त्याच्यानं. आणि आता इकडे मी हे झोरे घेऊन चाललो पहा शेतामध्ये. शेत शिळा भात आहे, ते शिळा भात आपण न्यालो पहा आपल्या कुत्र्याला, म्हणजे आपल्या छोट्या डॉनला बघा नाही, ते खायसाठी. तर चला मग जाऊ आता पटापट शेतामध्ये, हे का नाही. शेतातच डायरेक्ट भेटू आपण तुम्हाला, हे का नाही. चला मग. ते मंडळी पाहिजे ही हळद आहे बा, आमच्या शेताकडे जाताना लागते, मस्त हळद आहे ही हळद आहे. ते बाई मंडळी ही हळद आहे बा, आमच्या शेतात जाताना लागते बा, मस्त हळद आहे ही हो नाही बा इकडं. आणि हे सोयाबीन इकडं कोणचं कानू हो नाही. तर मंडळी सध्या आता लोक आहे ना, खरं म्हणलं तर आता जास्त करून सोयाबीन काढायला तर पळायचं पा शेतातले माणसं हो नाही. तर जास्त करून आता घरी कोणीच राहील बा आणि शेतात कोणीच राही ना. ते राहिले तर ते दुसरीकडे जायले तर रोजानं समजा सोयाबीन गिबीन काढायला का नाही. आता इकडं खरं म्हणलं तर ऊन लय लागेल आणि सोयाबीन काढण्या माणसं खरं म्हणजे हाल आता खराब होतात बा हो नाही. तर आपलं बस जरा सोयाबीन राहिलं काढायचं हो नाही, ते बहुतेक झालं असेल ना तर मग दुपारपर्यंत होईल हो का नाही. पाहू मग आता आपल्याला किती राहते किती नाही म्हणून त्याच्यानं. आणि आता इकडे पाय इथे बघ सोयाबीन काढून पा गंजा मारत हो का नाही. चार गंजा आहेत तशी सोयाबीनचे. इकडे एक एक दोन, याच्या पाठीमागे दोन येतात अजून. हे बा इकडे ही एक आहे आणि ही एक आहे आणि इकडे कापूस आहे दुसऱ्याचा. इकडे पुन्हा एक हळद आहे बा ही इकडं हे का. मंडळी आता इकडे मी शेताकडे आलो पहा. आणि मंडळी आता खरं म्हणलं तर शेताकडे आल्या आल्या सोयाबीन काढत होतो म्या. सोयाबीन गिबीन काढ आणि जरा जेवण घेऊन केलं म्या, म्हणजे नेमके जेवण केलं म्या आणि इकडे आलो मी. आणि आता दुपारचे 2 वाजून 45 मिनिटं झाले पहा. आणि मी आलो होतो समजा 10-11 वाजता आलो होतो बा नाही. म्हणजे मी शेतात आल्यावर का व्हिडिओ केला नाही, म्हणजे कसं आहे आई बाबा होते शेतामध्ये, त्याच्यामुळे मला कसं जरा असं त्याच्या देखत मला व्हिडिओ करू वाटत नाही. अरे म्हणजे कसं आहे त्यानं. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल तर व्हिडिओमध्ये आपण घेऊ तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ना की का नाही. मग आपण काय करू, कसं पण करू आपण आई बाबा दाखवू हा का नाही व्हिडिओमध्ये त्याच्यानं. तर आता ते आई बाबा इकडं वर आता सोयाबीन काढायचे, जरसं राहील सोयाबीन काढायचं.
आणि मी इकडे जरासं माळाकडे आलो फिरायला, हा का नाही. म्हणजे आपलं ते पाणी गिनी पाहायला आलो होतो, हा का नाही, हिऱ्याला हा का नाही, मी पाहिलं, हा का नाही. ते जर तुम्ही हिऱ्याचं जर व्हिडिओ पाहिला नसेल तर ते तुम्ही पहा, हा का नाही. आणि तुम्हाला आज पण दाखवतो ते विरा, हा का नाही. चला मग जरासं खाली जाऊन पाहू इकडे हिऱ्याकडे. चला मग, हा का नाही. आता या इकडे पुढे हिरा आहे, ते तुम्हाला दाखवतो आता मी. तर म्हणजे बा इकडे या इथे इकडे हिरा आहे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का नाही, तर तुम्हाला आज दाखवतो पुन्हा किती पाणी किती नाही. पाहू आपण इकडे, का नाही, जाऊन. हे बा इकडे हिरा आहे. म्हणजे इथे सुद्धा पाणी आटलं का नो बहुतेक. तर म्हणजे पाहिजे तशी पाणी जरा कमी झालं पाहिजे हिऱ्याचं, का नाही. म्हणजे कसं आहे, वाईन झालं पाणी. या हिऱ्याचं पाणी वाहिलं मात्र इथे काहीतरी कचरा लय झाला याच्यात, का नाही. काय करावं लागेल, हे उपसा लागेल हिरा आपल्याला पुढे चालून उपसून टाकू मग, का नाही. तर मंडळी, आता इकडे मी पाणी पाहून आलो पहा. पाणी जरा कमी झालं. ते हिरा काय करू आपण उद्या ना तर परदेशी ना त्या खतू आपण जास्त खोल, का नाही. म्हणजे कसं त्याचं पाणी समजा आटणार नाही, का नाही. म्हणजे कसं जरा वरीच येते, कमीत कमी 1-1.5 फूट असेल फक्त खोल खतलेला, का नाही. त्याच्यानंतर त्याची कसं आहे पाण्याची पातळी जरा खोल गेली कानू. आपण काय करू उद्या आहे ना काहीतरी आणू खतायला गजगीज काहीतरी, का नाही. तर मग खतू आपण, का नाही. तर मंडळी आता इकडे मी आमच्या समजा शेताखाली आलो इकडं, आणि इथून एकदम भयानक नजारा दिसते पहा. तुम्ही जर इथं आला तुम्ही म्हणता काय खरं स्वर्गच आहे का नो. आता तुम्हाला नजारा दाखवतो पहा मी. जर तुम्हाला आवड असेल तर कमेंटमध्ये सांगा, हा का नाही. इकडे पाहता हे पहा येते मंडळी, हे नजारा पहा. काय तशी आता सध्या तुम्हाला त्याची तेवढं कळणार नाही, आता तुम्हाला जरा झूम करून दाखवतो पहा. हे पाहिजे हे का, हे तशी आमच्या गावचं तळं पाहिजे, हे का. अजून तुम्हाला जरा झूम करून दाखवतो पाहिजे तळं पाहिजे, हे का. हे पाहिजे आमच्या गावचं तळ आहे, एकदम भारी दिसते असं, का नाही. आणि तसे गाव आहे पहा, या गावाला किती भारी दिसत पाहिजे गाव आहे. तुम्हाला घर दिसत असेल तिथे बरेच घर येतं. इथे पाणी टाकी आहे पाहिजे तशी एक, का नाही, गावची. आणि ते गाव आहे आणि त्या गावाच्या शेजारी पाहिजे तळ आहे, एकदम मस्त दिसते, भारी असं, का नाही, मस्तपैकी. पाहिजे इकडे हे आपला डोळा आला तशी आपल्या मागं मागं, का नाही.
त्याला वाटतं इकडे काय जर वानेर गिनेर असले समजा पळता येईल, हा का नाही? त्याच्यामुळे इकडे आलो मी. आणि आपला माळ आहे असं बा, खूप झाडं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये कसं आहे, जास्त करून सागवान जास्त आहे, सागाची झाडं आणि पळस जास्त पाय इकडं. इकडे बा सगळे झाड झाड इकडं. संध्याकाळी कमीत कमी 6-7 वाजता भेवाट इकडे एक टायमाचं यायचं बा. आणि इकडे कोणतरी बैल चारेल पा, तुम्हाला दाखवता तुम्ही. हे बा इकडे बैल चारेल कोणतरी, कोणते तरी शेतकऱ्याचे बैल असतील इकडे बहुतेक, ते चारेल पाहिजे तिची. हे बा तिची. तर मंडळी, आता इकडं तळगीर तुम्हाला दाखवलं आहे का नाही? आता जाऊ आपण वरी शेताकडं. आणि मंडळी, खरं म्हणलं तुम्हाला सांगता, आज आपल्याला खरं म्हणलं व्हिडिओ का करू वाटत गेलं, म्हणजे काहून की समजा मला झाली का सर्दी लई. सर्दी कामुळे झाली तुम्हाला सांगतो मी. तर आपण खाल्ली होते बा सीताफळं कालच्या नाही तर परवा दिवशी खाल्ली होते बहुतेक, बहुतेक कालच खाल्ले होते. आणि कालच्या सीताफळामुळं मला एवढी सर्दी झाली बा. सर्दी एवढी झाली म्हणसाल की पाच कामच नाही बस. त्याच्यामुळं मला काय व्हिडिओ का करू वाटत गेला का नाही. नाही, सर्दीमुळे खरं म्हणलं डोकं बिस्कं सगळं दुखायले का नाही त्याच्यानं. आणि मी आज पण सीताफळ आणले बा, तर आपण पुन्हा सीताफळ खाऊ आज का नाही. म्हणजे कसं आहे, सर्दीचे खरं म्हणलं तर आपण अशी तसे करू, हा का नाही. तर आता काय करू आपण, जाऊ आता वरी, हा का नाही. एक सीताफळ आणलेले ना, ते खाऊ मग आपण, हा का नाही. चला मग. तर मंडळी पहा, आता इथे मी सीताफळ खालो पहा. आता इथे माझं सीताफळ आहे, आता पहा सीताफळ खाऊ आपण पटापट, हा का नाही. चला मग. हे बघा, मस्त सीताफळ पहा, पिकले एकदम मस्तपैकी बरं. आपण काय करू, पटकन खाऊन घेऊ, हो नाही. मस्त गोड आहे सीताफळ. तर मंडळी, आता आपण आता काय करू की सीताफळ संपू, तुम्हाला मग भेटू मी, हा का नाही, सीताफळ खाऊन झाल्यावर. चला मग. तर मंडळी पाहिजे तशी आता मी आता या कुत्र्या भाकर टाकली, कडक भाकर टाकली बा मस्तपैकी. पाय कसं खायला पाहिजे. मोठा डॉन आहे आणि इकडे छोटा डॉन बा, ते पण भाकर खाली कडक, हा का नाही. आणि तुम्हाला जरासं जवळ जाऊन दाखवतो बा, छोटा डॉन मोठा डॉन. पाय हे मोठा डॉन आहे बा, पाय हे मोठा डॉन आहे. हे तिची बसला भाकर खात, हा का नाही, वाळीची भाकर आहे. आणि हे इकडे हे आपला छोटा डॉन, हे छोटा डॉन जे आहे ना, हे लय तालमी आहे पा, का नाही. हे सगळं डेंजर डॉन आहे पाय.
पाय छोटा डॉन आहे, एकदम डेंजर आहे एकदम का नाही. तर मंडळी, आता आपण काय करू माहिती आहे का? खरं म्हणलं तर आता आपण आता करू पाच चहा. कारण की आता वाजले 5, 4 वाजले आता. तर आता आपण चहा करू. आणि चहा आता आपण कसं करणार माहिती आहे का? खरं म्हणलं तर अद्रक टाकून चहा करणार आहे फक्त. त्यामध्ये ती आपण ती जी मुळी आहे ना, कावळ मुळी, ती टाकत झालो. फक्त साधा चहा करू आपण अद्रकीचाच.
बाबा, मी तिथे पाहिजे मी.
हो, आता ही इथं कस्तुरी, आमची कस्तुरी आली का नाही. आता तुम्हाला कस्तुरी दाखवतो, बाकीची माणसं पण दाखवतो तुम्हाला आता. काय चहा पित आणि आपण बोलवते है का नाही. चला आपण काय करू आता, चहा करू, मग तिला बोलू आपण. हे बघ, ही आमचा घोडा आहे तशी हे का नाही. पाय आमची घोडी हे का नाही, चालली पुढं का नाही. आणि इकडे एक आपली झोपडी आहे, त्या झोपडीपाशी आपण चहा करू आता का नाही. चला मग जाऊ आता झोपडीकडेच. तर मंडळी पाहिजे तशी आता इथं आपण चहा करायला ठेवला बा. आता त्याच्यात नुसतं आपण अद्रक खिसून टाकलं आणि साखर टाकला, दुसरं काहीच नाही. याच्यात आपण पत्ती टाकणार ना काय नाही, म्हणजे कसं आहे पत्ती आपण पित नाही ना, है ना, त्याच्यामुळं. आणि हे इकडं आमचं हे कस्तुरी हे बा ही. ही आपली झोपडी आहे बा काय नाही, हे आपलं शेत आहे असं काय नाही. तर आता बाकीचे आता इथे जरा थांबून चहा घ्या प्यायला तर चांगलं आपण. तर मंडळी, आता आपण काय करू माहिती आहे? खरं मला जरासं शिजू देऊ त्याला चहाला है का नाही. मग शिजले की आपण आवाज येऊ गेलं बाकीचे, मग इथं ते हे का नाही चहा घ्या प्यायला. चला मग जरासं बसू आपण का नाही. तर मंडळी पाहता तशी आपला चहा झाला पा रेडी हे पाहिजे तशी. आणि आता हे बाकीचे आले पाहिजे तिकडे चहा प्यायला. हे पाहिजे तशी ही दिदीचा बापू आहे तशी दिदीजवळ, आणि ही तिची दिदीची आजी आहे, आणि ती एक दुसरी एक आजी आहे दिदीची मोठी आजी. आणि आता इथं आपला चहा पा रेडी व्हायला तशी. तर मंडळी आता इकडे पाहता आम्ही इकडे आता इथं सोयाबीन आहे ना, आता इकडे गोळा करायला पाहता आम्ही. इकडे आता आम्ही सगळेजण आहे, चार जण आहेत आम्ही इकडे. दिदी पण आपली सोयाबीन इकडे गोळा करायला. आता तुम्हाला दाखवतो पा कसं गोळा करतो सोयाबीन. हे पहा इकडं, इथं आता हे जे फारी काय, या फारीमध्ये सोयाबीन असं टाकायचं आणि इकडं अशी गंजी मारायची तशी सोयाबीनची. हे पहा इकडे बाबा सोयाबीनची गंजी मारायची हे असं. आणि हे पहा इकडे हे आपली आई आहे इकडे, आणि हे इकडे दिदी, आणि दिदीनं पाहिजे डोसक्या का लावलं पहा नाही का, कायचे फुलं तिथे मी ओळखा. आणि हे पहा हे सोयाबीन आहे तशी हे का नाही. हे इकडे पण त्या इकडचे इकडे सोयाबीन झालं टाकणं, इथं गंजी मारली इकडं, आणि इकडं राहिलं बा सोयाबीन हे इकडं इकडचं. सगळं दाखवायचं का बरं. इकडं अलीकडे अलीकडे.
बापू दाखवले का नाही तू?
दाखवायला हे की माईला बी सगळं दाखवायला. माय, हे पाय. माईला दाखवलं पप्पा. माय, पप्पापेक्षा पण किती भारी व्हिडिओ करायला.
ए धनुष तू.
आ?
काय शेल तो?
शेलणे का? नाही, शेलणे येच भाजीसाठी. बापू, मी दुसरा वेळ रोण्या चांगला केला, आता बी करतो. चांगलं होतं तिकडचं इकडचं उठाव. हाताला बुरल.
नाही बुडत त्याला.
मी बोलू नको का? बोलू नको.
बोल ना. बोल. तर मंडळी, आता वाजले 5 संध्याकाळचे 6:30. मंडळी, आता आहे ना अंधार झाला बा. त्याच्यामुळे आता आम्ही काय केलं, तशी आपल्या कॅमेऱ्याचा फ्लॅशलाईट चालू केला, म्हणजे मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू केला. जातो बा घरी, म्हणजे 5-10 मिनटं जाऊ घरी आपण, आहे का नाही? तर इथेशी आपले हे कस्तुरी आहे आणि आता आम्ही दोघं जण इथं बसलो. बाकीचे हे आई आणि बाबा इकडे खाली गेले जरासं. तर मंडळी, आता आपण काय करू, आता या व्हिडिओला आपण आता इथंच सेंड करू. आता जर तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, हा का नाही? आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटू आपण आता नवीन व्हिडिओमध्ये. तो परत व्हिडिओचा आनंद घ्या. गुड बाय, गुड बाय कर, गुड बाय.